बदलापूर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या आपल्या शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन, पारितोषिक वितरण व गुणगौरव सोहळ्यासाठी बदलापूर शिक्षण समितीची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली. कैलासवासी अण्णासाहेब चाफेकर आणि त्यांच्या समवयस्क सर्व सहकाऱ्यांनी आपल्या बदलापूरच्या विद्यार्थ्यांना कल्याणला शिकायला जा-, जावं लागत होतं, म्हणून ही छोटीशी शाळा या ठिकाणी सुरू केली. गावातल्या दानशूर ओक फॅमिलीनी यासाठी जागा उपलब्ध करून दिली. गावातल्या जे काही सामाजिक क्षेत्रात किंवा आर्थिक ज्याची परिस्थिती चांगली होती त्या सर्वांनी इथे वस्तुरूपाने देणगी दिली आणि ही शाळा उभी राहिली. मोठ्या ताकदीनं या शाळेच्या एवढ्याशा ज्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर केलं आणि आज हे चित्र तुम्हाला या शाळेचं एवढं मोठं दिसत आहे की चौदाशे विद्यार्थी या ठिकाणी अतिशय कमी फी मध्ये शिक्षण घेत आहेत. जर आज तुम्ही विचार केला तर बदलापूरमध्ये मी नगरसेवक म्हणून काम करतोय, साठ हजार रुपये वार्षिक फी आहे आणि चाळीस हजाराखाली कुठली वार्षिक फी असलेली एकही शाळा खाजगी नाहीये. आणि आम्ही फक्त शंभर ते दोनशे रुपये महिना एवढ्या फी मध्ये अनुदानित शाळा आम्ही शिकवतोय, अनुदानित शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवतोय. आणि जी की आमचा प्रायमरी विभाग आहे त्याला मला वाटतं आम्ही दीडशे ते दोनशे रुपये फी मध्ये काम करतोय. की कुठेतरी एकोणीसशे त्रेसष्ट साली जी शाळा ज्या उद्देशाने सुरू झाली की आमच्या समाजातला गरीब विद्यार्थी असो, होतकरी विद्यार्थी असो आणि शिक्षणाची आवड असलेला विद्यार्थी असो, त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं याच्यासाठी आम्ही काम करत असतो. आज देखील तुम्ही बघता आमची सबा शेख ही मुलगी आहे, आमची कीर्ती घावट ही मुलगी आहे, या दोघी राज्य पातळीवर चमकल्यात. का तर या सगळ्या शिक्षकांचं योगदान तिच्या मागे आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्याच्या मागे आहे की शाळेतले विद्यार्थी चमकले पाहिजेत, मग ते देश पातळीवर असो, राज्य पातळीवर असो, जिल्हा पातळीवर असो. आणि आमचा प्रत्येक जो काही विभाग आहे, मग जो विद्यार्थी कलेमध्ये पारंगत असेल त्याला कला क्षेत्राची संधी दिली जाते, जो क्रीडा क्षेत्रामध्ये पारंगत असेल त्याला क्रीडा क्षेत्राची संधी दिली जाते, जो एखाद्या स्काउट गाईड सारख्या ऍक्टिव्हिटीमध्ये चांगला असेल त्याला देखील पुरस्कार दिला जातो. आमची सबा शेख सारखी मुलगी ही कराटेमध्ये चांगलं नैपुण्य होतं, तिला आम्ही राज्य पातळीवर नेण्याची किमया बदलापूर हायस्कूलने केली आणि गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला चांगल्या चांगल्या ठिकाणी नेण्याची किमया फक्त बदलापूर हायस्कूलचे शिक्षक वृंदच करू शकतात, कारण त्यांची तळमळ आहे आणि त्यांच्या मागे आमच्या या ज्या सर्व कमिटीचे एक प्रकारचं वचक आहे.
मी बघत आलोय नेहमीच, अगदी छोट्यातल्या छोट्या जरी घटना असल्या तरी आमचे शिक्षक वृंद आम्हाला सांगत असतात आणि आमची नेहमीच ही भूमिका त्यांच्या मागे असते की आपला विद्यार्थी चमकला पाहिजे, शाळेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे. मग ते शाळा आमची अनुदानित आहे, चार शिक्षक कमी आहेत, चार शिक्षकांचा पगार संस्थेतर्फे भरला जातो. आपली काही मंडळी फीसाठी विरोध करतात, शंभर दोनशे रुपये फी ते साठ हजार रुपये वर्षाची फी, पाच हजार रुपये महिना तुम्ही काही मंडळी भरतात आणि आपण दोनशे रुपये पण फी देऊ शकत नाही किंवा देताना आपण अडवता, खूप वाईट वाटतं मनाला. सगळे माजी विद्यार्थी या शाळेचा खर्च करत आहेत. प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक माजी विद्यार्थी हा या ठिकाणी आपल्याला मदत करतो. माजी विद्यार्थ्यांनी सायन्स रूम दिले, माजी विद्यार्थ्यांनी बिल्डिंगला निधी दिले, कोणी हे वर्ग पडायला झालेले त्याला पत्रे दिले. आणि भाऊ काका तुम्हाला सहा महिन्या आश्वासित करू इच्छितो सर्व कमिटी मेंबरला, सहा महिन्यात जी आपलं प्रायमरी सेक्टर आहे हिचं देखील पूर्ण चित्र बदलण्याचा आम्ही प्लॅन केलेला आहे. त्याचं कंपाऊंड वॉल असो, त्याचं कलरिंग असो, त्याचं लिकेज असो, लिकेज काढण्याचं काम पूर्ण झालं, कारण बिल्डिंगचं लाईफ वाढवण्यासाठी लिकेज होतं. सहा महिन्यात ती देखील जी शाळा आहे ना ती ह्या ज्या खाजगी शाळा आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगली होईल अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला आम्ही या ठिकाणी देतो. पूर्वी ज्याच्याकडे खूप शेती तो माणूस श्रीमंत गणला जायचा, कोणाकडे पंचवीस एकर शेती, तीस एकर शेती, तो गावात प्रतिष्ठित आणि श्रीमंत गणला जायचा. पण हल्ली ते दिवस राहिले नाही. ज्याच्याकडे शिकलेला मुलगा आहे, शिकलेली मुलगी आहे, तोच खरा श्रीमंत ही आजची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त प्रकारचं तुम्ही शिक्षण द्या. आणि विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की एक घडीभर तुम्ही डोळे बंद करून थोडा दहा मिनिटं विचार करा की आपल्या शिक्षणासाठी आपले आई वडील काय करत असतात.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.